आता एवढ्यातच आपण चार चाकी घेतली, पण तेवढंच नाही तर आता मी चालू करतोय पंचवीस हजारात स्वतःचा बिझनेस. त्यासाठी आलो डायरेक्ट सुरतच्या अजमेरा फॅशनला. फक्त पंचवीस हजारात इथून तुम्ही सुरू करू शकता कपड्यांचा बिझनेस. आता तुम्ही म्हणशाल byakkar re तर काही फेकायला लागलाय, काही पण नाही फेकत. तुम्हाला सांगतो पंचवीस हजारात काही काही नाही होऊ शकत, कारण इथं साड्यांची प्राइस फक्त पंचेचाळीस रुपयापासून आहे आणि किड्स वेअरची प्राइस तर सव्वीस रुपयापासून आहे. बाहेर मिळणार चार पाचशे रुपयाच्या वर्क साड्या इथं फक्त एकशे एकतीस रुपयापासून आहे. इथं कॉटन साड्या एकशे दोन रुपयापासून भेटणार आहे, तर लेडीज कुर्ती फक्त एकोणऐंशी रुपयापासून भेटणार आहे. तुम्हाला तर माहिती लेहंगा किती महाग असतोय, पण इथं लेहंगा फक्त सहाशे ऐंशी रुपयापासून आहे. मामाश्री तर डायरेक्ट चॅट झाले, कारण इथं किड्स वेअर तर डायरेक्ट सव्वीस रुपयापासून आहे. आता मी तुम्हाला विचारतो टी शर्टची प्राइस काय असेल, तुम्ही म्हणशाल तीनशे चारशे रुपये असेल. तीनशे चारशे नाही तर टी शर्टची प्राइस फक्त पन्नास रुपयापासून आहे. इथं शर्ट शंभर रुपयापासून आणि पॅन्ट दीडशे रुपयापासून आणि ट्रेडिशनल वेअर एकशे नव्वद रुपयापासून आहे आणि त्यात वेगवेगळ्या व्हरायटीज पण आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी. तसंच नाईटी बहात्तर रुपयापासून, दुपट्टा तेवीस रुपयापासून, मॅचिंग कलेक्शन नऊ रुपयापासून आणि गाऊन फक्त पाचशे नव्याण्णव पासून आहे. सगळं सगळं भेटणार ते पण एकाच छताखाली. वेळ बिलकुल वाया नका घालू. तुम्हाला पण जर तुमचा स्वतःचा बिझनेस चालू करायचा असेल ना तर काय करायचंय, सुरतच्या अजमेरा फॅशनला व्हिजिट करायचंय. आणि जर व्हिजिट नसेल करता येत ना तर स्क्रीनवर नंबर सुद्धा आहे, लगेच संपर्क साधा.